नमस्कार. चला तर आणखीन एक छान अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. एकदम सोपी आणि अगदी पटकन बनणारी आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे हे आहे नीरफणसाचं झाड आमचं आणि ह्या वेळेस की नाही बरेच नीरफणस लागले होते झाडाला आणि ज्यावेळेस भरपूर फणस लागतात त्यावेळेस त्यांचा आकार छोटा होतो. तर फार मोठे झाले नाहीत ते, पण त्यातल्या त्यात काही असे मोठे मोठे वाटत होते की नाही ते मी काढून घेतले. आणि काढून जरी आपण ठेवलो फ्रीजमध्ये तरी ते खराबच होतात, म्हणजे राहत नाहीत जास्त दिवस. त्याच्यामुळे मग काढल्यानंतर लगेचच जर करून खाल्लं, बरेच प्रकार ह्याच्यापासून बनवता येतात आपल्याला, तर तो चांगला वाटतो. तर भजीसुद्धा बनवतात, ह्याची भाजी पण बनवली जाते आणि आपण बटाट्याची जशी कापं बनवतो की नाही तशीच कापंसुद्धा ह्याची बनवता येतात. तर हा असा एक मोठा नीरफणस भेटला झाडावरती, तो मी घेऊन आले घरी आणि छान त्याची आता कापं बनवणार आहे. तर मला ह्याची सगळ्यात जास्त म्हणजे भाजी आवडते, पण बाकीच्यांना त्याची कापं आवडतात. मग त्याच्यामुळे जेव्हा पण नीरफणस मी काढून आणते की त्यावेळेस माझ्याकडे हे दोन्ही पदार्थ असतात. तर एकदम सोपे पद्धत आहे यांची, सोपी पद्धत आहे करायची, एकदम झटकन बनवूनसुद्धा जातात आणि बटाटीपेक्षासुद्धा पटकन शिजतात, त्याच्यामुळे कमी वेळात होतात. तर मग दोन्ही पदार्थ बनवायला काही जास्ती वेळ लागत नाही. आणि ह्याला डिंक असतो आणि आतूनसुद्धा की नाही हा फणसासारखा, फणसाला जसा आपण पाव असतो की नाही आतमध्ये तसाच ह्यालाही असतो. तर तो काढून टाकायचा आणि याचं साल आहे ते सुद्धा काढून टाकायचं असतं. ह्याला वरून काटेरी जरी तो दिसत असला तरी त्याला काटे नसतात, फणसाला काटे असतात, पण हा असा काटेरी दिसत असला तरी काटे नसतात त्याला. तर ह्याची अशी एकदम पातळही नाही आणि एकदम जाड अशी नाही, मीडियम आकाराची अशी कापं करून घ्यायची आहेत. पटकन शिजतो, त्याच्यामुळे थोडीशी जाड झाली तरी काही हरकत नाही. तर छान अशी कापं काढून मी घेतलेली आहेत त्याची. आता हे स्वच्छ की नाही दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे यांचा जो डिंक असतो तो पाण्याबरोबर निघून सुद्धा जातो.
हा. हो का? हा.
बघू शकता मी एकदम पातळ सुद्धा केलेली नाहीत कापं, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पाणी निथळवून टाकायचं. डिंक फार नसतो त्याला, अगदी थोडासा डिंक असतो, पण ते स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर ह्याला मीठ लावून लगेच केली तरी चालतात, पण पाच मिनिटांसाठी मीठ लावून ठेवलं की नाही तर मीठ छान लागतं, पण वेळ नसेल तर लगेचसुद्धा केली तरी चालतात. तर व्यवस्थित असं त्या सगळ्या फोडींना लागेल असं मीठ चोळून घ्यायचं आहे.
आणि जशी आपण बटाट्याची कापं करतो तसंच आपण याच्यासाठी मिश्रण तयार करणार आहोत. तर इथे मी रवा, थोडंसं तांदळाचं पीठ आणि गरम मसाला, मालवणी मसाला जो असतो तो टाकून एकत्र करून घेतलेला आहे सगळं आणि त्याच्यामध्येच घोळून मी ते करणार आहे. हे कापं की नाही खूप कमी वेळात होतात आणि कमी तेलामध्ये सुद्धा होतात. हा माझा लोखंडी तवा आहे आणि लोखंडी तव्यामध्येच मी कापं बनवते. एकाच वेळेस मोठा असल्यामुळे भरपूर सारी येतात एकाच वेळेस कापं तळून. तर असं हे जे मिश्रण आहे ते मी आता सांगितलं तसं बारीक रवा, तांदळाची पिठी आणि मालवणी गरम मसाला त्यात टाकून मिक्स करून घेतलेला आहे आणि ते एक एक करून असं आपण तव्यावरती ठेवायचं आहे. अगदी थोडंसं तेल मी सुरुवातीला टाकलेलं आहे. सगळी कापं आपण जेव्हा तव्यावरती ठेवणार की नाही तेव्हा साईडच्या ज्या कडा आहेत तिथून थोडंसं तेल सोडायचं आहे आपल्याला. पाच मिनटं एका साईडने चांगली भाजून घेतल्यानंतर उलटून टाकायची तव्यावरती आणि पुन्हा काय तेल सोडायची गरज नसते, कारण तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की तेल बहुतेक सगळ्या कापांना व्यवस्थित लागलेलं आहे, तर त्याच्यामुळे तेल पुन्हा सोडायची काय आवश्यकता नाही. मधल्या जे कापा आहेत की नाही, मधल्या फुडी आहेत त्या व्यवस्थित पटकन शिजतात, कारण आग तिथे जास्त लागते, त्याच्यामुळे मग मधल्या साईडला काढायच्या आणि साईडच्या ज्या आहेत त्या मध्ये काढून ठेवायच्या. अगदी म्हणजे अगदी सात आठ मिनिटांमध्ये ही कापं भाजून तयार होतात, इतकी पटकन होतात. तर त्याच्यामुळे खूप कमी वेळामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते आणि एकदम टेस्टला खूप म्हणजे खूप छान असते. नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीने तुम तुम्ही फ आपली नीरफणसाची कापं तुम्हाला नक्कीच आवडतील. तर खूप छान आणि मस्त अशी आपली डिश दिसते आहे बघा.
जेवणापर्यंत राहतात की नाही हा मोठा प्रश्न असतो, कारण एवढी टेस्टी लागतात ही कापं आणि म्हणून एकाच वेळेस बरीच बनवावी लागतात. तर आपली पटकन तयार झालेली आहेत कापं. आणि व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.